बोगस बांधकाम परवाना, 96 मिळकतींची पडताळणी करण्याचा निर्णय. जागेच्या कागदपत्रांची पडताळणी होणारच, त्या इंजिनियर्सची नावेही पोलिसांना देणार. खरटमल यांचा राजीनामा पोहोचला. शहराध्यक्षपदासाठी जुन्या नेत्यांची फिल्डिंग, राष्ट्रवादीचा वाद, नेते पाठवू लागले पत्र, आम्ही काम करायला इच्छुक. या दरम्यान पक्षाच्या नेत्यांनी कार्याध्यक्ष नाना काळे, तौफिक शेख आणि सरचिटणीस चंद्रकांत पवार यांना विधानसभा निवडणुकीच्या तयारीचे काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कारच्या धडकेत दोन बहिणी जखमी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठासमोरील रस्ता ओलांडत असताना कार MH 13 BN 8994 ने दिलेल्या धडकेत दोन सख्या बहिणी जखमी झाल्या. हा अपघात रविवारी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास घडला. पूजा धारासिंग भोसले वय 21, अंकिता धारासिंग भोसले वय 22, दोघी राहणार आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह solapur अशी जखमी झालेल्या बहिणींची नावे आहेत. दोघींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पैशाची मागणी करीत इसमास फायटरने मारहाण. बाळीवेस येथील जैन गुरुकुल शाळेच्या पाठीमागील बोळात वडार गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर एकाने पैशाची मागणी करीत फायटरने केलेल्या मारहाणीत अभिजित गौतम इंगळे वय 38 राहणार बुधवार पेठ हा जखमी झाला. ही मारहाण रविवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास झाली. अभिजित इंगळे याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. महापालिकेने केले 96 बांधकाम परवाने रद्द. पालिकेच्या निलंबित झालेल्या नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे यांनी बोगसगिरी करून केलेले कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. भाजी खरेदी करताना 50,000चा मोबाईल लंपास. जुळे solapurातील डीमार्टच्या बाहेर जाण्याच्या गेटजवळ भाजी विक्रेत्याकडून भाजी खरेदी करीत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन खिशात ठेवलेला 50,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला. मनोज जरांगे यांची बाजू घेतो का म्हणून बार्शीत एका तरुणाला मारहाण. राजेंद्र राऊतांनी आरोप फेटाळले. एवढी दादागिरी गुंडगिरी कशी चालणार लोकशाहीत, असं म्हणत आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगेंना खडे बोल सुनावले. जावई नातीला सोबत घेऊन शरद पवार लालबाग राजाच्या दर्शनाला. शरद पवार आपल्या जावई आणि नातीसह आज लालबाग राजाच्या दर्शनासाठी पोहोचले. त्यानंतर त्यांनी चिंचपोकळीच्या चिंतामणीचंही दर्शन घेतलं. पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, सर्व्हेच्या नावावर पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. बुलढाणा येथे शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून पंचनामे करण्यासाठी पैसे मागितले जात असल्याचा एक खळबळजनक व्हिडिओ समोर आला आहे. गुजरात एसीबीची धडक कारवाई. मुंबई पोलीस दलातील अधिकाऱ्याला अटक, 10 लाखांची लाच मागितल्याचा आरोप. राजकोट येथील सायबर गुन्ह्यातील आरोपीला अटक न करण्यासाठी मुंबई पोलीस दलातील अधिकाऱ्याने 10 लाखांची लाच मागितली होती.